राजगुरुनगर येथील अत्याचार प्रकरणी औंढा तहसीलदारांना निवेदन. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर येथे भटके गोसावी समाजाच्या चिमुकलीवर अत्याचार प्रकरणी अखिल भारतीय भटके गोसावी समाज महासंघाच्या वतीने औंढा तहसीलदार यांना तहसील कार्यालयामध्ये येऊन निवेदन देण्यात आले. घटनेचा विषय फास्ट ट्रॅकवर मार्गी लावून आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर भटके गोसावी समाज महासंघ नांदेड जिल्हाध्यक्ष सीमा गिरी, हिंगोली जिल्हाध्यक्ष प्रदीप गिरी, डॉक्टर प्रवीण सोनी, ज्ञानेश्वर विसलकर, सखाराम गिरी, मोतीराम गिरी, किसन गिरी, अर्जुन पवार, भगवान वामने, महिला जिल्हाध्यक्ष लक्ष्मी बामणे, पंडित गिरी, तुळशीराम गिरी, शांता बामणे, जानका राठोड, सागर नरुके, राधा वामने, जयमाला गिरी, अनुसया गिरी यांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या असून निवेदन देतेवेळी हे सर्व उपस्थित होते.
अध्यक्ष सीमा दिलीप धांगणे. हे आम्हाला लवकर आम्हाला हे न्याय मिळाला पाहिजे. त्या पापिष्टाला लवकर फाशी झाली पाहिजे. त्या पापिष्टाला लवकर कापलं पाहिजे. नाही तुमच्या होत नसत तर आमच्या हातात देऊन टाका त्याला. तर त्याला फाशीची सजा भेटलीच पाहिजे. त्याला या एवढ्या दिवसात 2-4 दिवसातच आम्हाला कळायला पाहिजे. ते जर आम्हाला न्याय नाही भेटला तर आम्ही रोडावर उतरू. आमची गोसाई समाज, आमची भटकी समाज, आम्ही रस्त्यावर निघू. आम्ही आमचा न्याय मिळवूनच पाहू.